नमस्कार. बिल्वाष्टकम स्तोत्रातील पुढचे दोन श्लोक आज आपण पाहू. दर्शनं बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पापनाशनम अघोर पापसंहारम एकबिल्वं शिवार्पणम. आता एकेका शब्दाचा अर्थ पाहू. बिल्ववृक्षस्य दर्शनम स्पर्शनम पापनाशनम अघोर पापसंहारम अस्ति. बिल्ववृक्षाचं म्हणजे बेलाच्या झाडाचं दर्शन घेणं, त्याला पाणी घालणं. दर्शन घ्यायचं नाही आहे नुसतंच जाऊ, झाडे लावायचे, झाडं जगवायचे. त्याच्यामुळे बिल्ववृक्षाला पाणी घालणं, बिल्ववृक्षाचं दर्शन घेणं, बिल्ववृक्षाला स्पर्श करणं, त्यामुळे काय होतं? अघोर पापांचा संहार होतो. अतिशय घोर पाप जर आपण केलं असेल त्या पापांचा संहार होतो आणि पापांचा नाश होतो. असं इतकं पावित्र्य आणि इतकं महत्त्व या बिल्वपत्राचं आहे. तर असं एक बिल्वपत्र मी शिवशंकरांना अर्पण करतो, शिवशंकरांना वाहतो, वाहते, असा या श्लोकाचा अर्थ आहे. पुढचा श्लोक पाहू. मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय एकबिल्वं शिवार्पणम्. आता अशी कल्पना केलेली आहे की बेलामध्ये तीन पानं, त्रिदळ आहे ते, म्हणजे त्याच्या मुळात आहे ब्रह्म, ब्रह्मदेव, मध्यात आहे विष्णू आणि त्याच्या टोकावर आहे शिव. किंवा जी तीन पानं आहेत ती ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं रूप आहे असं म्हटलं जातं. किंवा बिल्ववृक्ष जर असेल तर त्या बिल्ववृक्षाच्या मुळामध्ये जो आधार देणारा, जो उत्पत्ती करणारा आहे ब्रह्म, नंतर सांभाळ करणारा जो जगाची विश्वाची सांभाळ करतो तो विष्णू, आणि त्याच्या शिरोभागावर आहे शिव. तर असं हे बिल्वपत्र मी शिवाला अर्पण करतो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.